विशालगड अतिक्रमण प्रकरण, साठ जणांवर गुन्हा दाखल. कोल्हापूर जिल्ह्यात एकोणतीस जुलैपर्यंत बंदीचा आदेश. विशालगड येथील किल्ल्यावर व गजापूर आणि मुसलमान वाडीतील विशिष्ट समाजाच्या घरावर दगडफेक, हल्ले करून जाळपोळ केल्याप्रकरणी शाहूवाडी पोलिसात सुमारे साठ जणांवर गु सोमवारी गुन्हे दाखल झाले आहे. हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. सीसीटीव्ही फुटेज, छायाचित्रे आणि चित्रीकरण पाहून पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. त्यातील एकवीस जणांना अटक केली असून ह्या जाळपोळीत पंचावन्न कुटुंबाचं प्रापंचिक साहित्याचं तसेच सात कार, तीन मोटरसायकल मिळून सुमारे पन्नास लाख रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाची यंत्रणा सकाळी गडावर गेली आणि त्यांनी अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम सुरू केली. त्यामध्ये दहा खातेदारांचं भाड्याने दिलेल्या खोल्या, दुकानाची अतिक्रमण काढून टाकण्यात आली. जिल्ह्यात किल्ले विशालगड येथील अनधिकृत अतिक्रमणाविरोधात हिंदुत्ववादी संघटा संघटनाकडून आंदोलन करण्यात येत आहे. तसेच विविध पक्ष संघटनाकडून विविध मागण्यांसाठी आंदोलन, उपोषण, मोर्चा इत्यादी प्रकारचं आंदोलन करण्यात येत आहे. मोहरम सण व आषाढी वारी, नंदवाळ यात्रा सण इत्यादी साजरे होणार आहेत. ह्या कालावधीत कायदा व सुव्यवस्था रोखण्यासाठी राखण्यासाठी जिल्ह्यात दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी सहा ते दिनांक एकोणतीस जुलै रोजी रात्री चोवीस वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत महाराष्ट्र पोलीस अध्यायन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक अ ते फ आणि कलम सदतीस तीन अन्वये बंदी आदेश जाहीर करण्यात येत असल्याचं अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी कळवलेले आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.